नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहा, आपला आजचा दिवस आहे शिवण क्लासचा तिसरा. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला हे माहीत असणं गरजेचं आहे, छातीचा चौथा भाग किंवा दहावा भाग कसा काढायचा, किंवा आपल्याला शोल्डर आर्महोल चार्ट हवा आहे, परत असं ड्राफ्टिंग हवं आहे. मग तुम्ही काय करायचं आहे, या प्रकारे ड्राफ्टिंग आहे ते काढून ठेवायचं आहे. हे कटोरी ब्लाऊजचं फ्रंटचं ड्राफ्टिंग आहे आणि हे बाहीचं ड्राफ्टिंग आहे. परत हा पहा, या इथे मी मुंडा चार्ट, म्हणजे मी ही जी माहिती आहे मागील व्हिडिओमध्ये, याच्या अगोदरचे जे आपले व्हिडिओ झालेले आहेत त्यामध्ये समजावून सांगितलेले आहेत. तरी पण आपण आता क्लास चालू केलेला आहे. तर क्लास चालू करताना काही काही आपल्या नवीन मैत्रिणी जॉईन होत आहेत, तर त्यांना समजण्यासाठी मी हे सर्व सांगत आहे. तर एक नोटबुक घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंगचा हा जो हा जो ड्राफ्ट केलेला भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. परत आपल्याला बाहीचं ड्राफ्टिंग कसं करतो ते सुद्धा तुम्ही काढून घ्यायचं आहे. आणि या इथे हा जो मुंडा चार्ट पहा या इथे दिलेला आहे तो म्हणजे एक अंदाजे आपल्याला मुंड्याच्या ज्या उंचीचं मार्किंग आहे, म्हणजे पहा इथून इथंपर्यंत इथून इथंपर्यंत जे मार्किंग आहे ते एक अंदाजे किती घ्यायचं आणि नंतर आपल्याला कसा बदल करायचा आहे हे यासाठी आपल्याला मी मुंडा चार्टसुद्धा मी पहिला दिलेला आहे. या इथे पहा कॅप हाईट किती घ्यायची सुद्धा मी दिलेला आहे. तर सर्वात पहिल्यांदा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो चौथा भाग आणि दहावा भाग असतो तो कसा काढायचा हे पाहायचं आहे. तर हा जो चार्ट आहे तो मी मागील एका व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेला, तरीसुद्धा मी तुम्हाला या इथे हा जो चार्ट आहे तो अजून एकदा समजावून सांगणार आहे. जर तुम्हाला का हा जो भाग आहे तो काढता येत नसेल तर तुम्ही पहा या इथे याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. परत पहा इथे कटोरी किती छातीसाठी किती घ्यायची, परत ती किती इंचाने वाढवायची, म्हणजे आपण या इथे कटोरी जी आहे ती पहा अशी तिन्ही बाजूने वाढवतो, इथे वाढवतो इकडे आणि अशी सेंटरला, तर ती किती किती घ्यायची हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर मी परत एकदा हे सर्व तुम्हाला मी डिटेलमध्ये सर्व सांगणार आहे, त्यामुळे नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पहिलं झालेलं आहे तर आता परत समजावून सांगतील की नाही, तर मी हे सर्व तुम्हाला आणखीन डिटेलमध्ये सर्व समजावून सांगणार आहे. तर इथे हा जो चार्ट आहे डीप नेकचा पहा तो सुद्धा मी शेअर केलेला आहे. हा जो आहे तो बोट नेक चार्ट आहे पहा या पद्धतीने. तर यासाठी काय करायचं आहे पहा, एक आपल्याला वही घ्यायची आहे आणि त्यामध्ये जी काही तुम्हाला उपयोगी माहिती पडणार आहे ती सर्व तुम्ही डिटेलमध्ये लिहून घ्यायची आहे. जसं आपण ड्राफ्टिंग करतो कटोरी ब्लाऊजचं इथे असं पहा पूर्ण उंची, शोल्डर, मुंडा, कंबर, त्याचा चौथा भाग हे सर्व पहा इथे आपलं झालेलं असतं. पहा कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच आपण टक्ससाठी घेतो, परत हे जे दीड इंच शिलाई मार्जिन आहे ते घेतो. तर यासाठी आपल्याला सर्व लिहून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्या लक्षातनं गेलं नाही पाहिजे. कधी कधी काय होतं, काही काही गोष्टी विसरतात, तर ते विसरू नये म्हणून आपण या पद्धतीने लिहून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी हा जो चार्ट आहे तो समजावून सांगणार आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हा जो ड्राफ्टिंगचा भाग आहे म्हणजे हा कटोरी ब्लाऊजचा जो पुढचा ड्राफ्टिंगचा जो भाग आहे तो परत आपण समजावून सांगणार आहे. कटोरी कशी वाढवायची ते सुद्धा समजावून सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आणि आपला जो प्रत्येक दिवसाचा जो क्लास होणार आहे त्यामध्ये तुम्ही जॉईन व्हायचं आहे. आता या इथे अठ्ठावीस ते पन्नास या इथे चौथा भाग आणि दहावा भाग आहे. तर तुम्ही या इथे पहा मी तीन बॉक्स केलेले आहेत. एक छातीचं मेजरमेंट लिहिलेलं आहे, एक त्यानुसार चौथा भाग किती येतो हे लिहिलेलं आहे, परत दहावा भाग किती येतो हे सुद्धा मी समजावून सांगितलेलं आहे. तर आता तुम्हाला अठ्ठावीसचा चौथा भाग करायचा आहे तर तो कसा करायचा, तर पहा या इथे अठ्ठावीस चेस्ट या पद्धतीने आहे. तर त्याचा आधी आपल्याला सेंटर करायचा आहे इथे या पद्धतीने. चौथा भाग कसा होतो हे मी तुम्हाला दाखवते. तर आता याचा काय केला आपण, मध्य केला. मध्य किती येतोय पहा चौदा, आणि परत याचा आपल्याला असा मध्य करायचा आहे. पहा किती आलं, सात इंच आपला चौथा भाग आला. म्हणजे पहा एकदा असा टेप दुमडायचा, जी काही चेस्ट असेल तिथे तुम्ही असं या पद्धतीने टेप ठेवून असा त्याचा आधी मध्य करायचा. मध्य केल्यानंतर जे काही आपलं मार्किंग आलेलं आहे, जे काही आलेलं आहे त्याचा परत एकदा मध्य करायचा, म्हणजे आपला छातीचा चौथा भाग येतो. तर इथे छातीचा चौथा भाग किती आलेला आहे, सात. पहा बरोबर सात इंच आपलं आलेलं आहे. दहावा भाग कसा करायचा असतो पहा इथे. आता पहा अठ्ठावीसचा दहावा भाग असं डिवायडेड करत बसायचं नाही, तर अठ्ठावीस आहे तर त्याचा फक्त मध्ये पॉईंट द्यायचा, तर आपला दहावा भाग निघतो. तुम्ही कॅल्क्युलेशनसुद्धा करू शकता पहा, तर हेच येणार आहे. आता इथे पहा मी बत्तीसचं दिलेलं आहे, बत्तीसच्या मध्ये तुम्ही एक पॉईंट द्याल तर थ्री पॉईंट टू असा दहावा भाग निघणार आहे. आता अठ्ठावीसचा चौथा भाग किती निघतोय पहा, टू पॉईंट एट, म्हणजे पहा जवळपास पावणे तीन इंच येत आहे.
या इथे. मग जेव्हा तुम्ही प्रिन्सेसमध्ये दहावा भाग लागतो त्यावेळेस तुम्ही टू पॉईंट एट म्हणजे पावणे तीन इंच असं मेजरमेंट घ्यायचं. इथे असं पावणे तीन इंच मेजरमेंट घ्यायचं आहे. आता इथे पहा, इथून इथपर्यंत जे मार्किंग असतं तो ते आपलं छातीचं मार्किंग असतं. किंवा पहा हे झालं कटोरीचं, प्रिन्समध्ये सुद्धा तसंच असतं. तर इथून इथपर्यंत जे आपण मार्किंग करतो, मी बॅक पार्टला दाखवते तुम्हाला, इथून इथपर्यंत जे मार्किंग असतं ते आपलं छातीचा चौथा भाग असतो. छातीच्या चौथ्या भागाची गरज आपल्याला जास्त पडते, म्हणजे कोणत्याही कमरेचा सुद्धा आपल्याला चौथा भाग करावा लागतो. त्यासाठी आपल्याला चौथा भाग कसा करायचा आणि त्यासाठी आपण हा चार्ट ठेवायचा आहे. म्हणजे आता तीस जर आलं तर तुम्ही कमरे तीस जर कंबर असले तर त्याचा चौथा भाग किती येणार, साडेसात, किंवा छाती असेल तर त्याचा चौथा भाग किती येणार, लगेच आपण या चार्टमध्ये पाहायचं आहे आणि या इथे या पद्धतीने लगेच तुम्हाला समजणार आहे. यासाठी तुम्ही या इथे हा चार्ट जो आहे तो लिहून घ्यायचा आहे. तर पहा, मी चार्ट हा जो आहे तो समजावून सांगते. छाती आहे अठ्ठावीस तर त्याचा चौथा भाग येणार आहे सात इंच आणि त्याचा दहावा भाग किती येणार, याच्यामध्ये फक्त पॉईंट द्यायचा टू पॉईंट एट. छाती आहे तीस तर त्याचा चौथा भाग किती येतो, साडेसात इंच आणि त्याचा दहावा भाग येतोय तीन इंच. आता पहा तीस तर त्याच्यामध्ये आपण पॉईंट दिला तर किती, थ्री पॉईंट झिरो म्हणजे किती राहिले फक्त तीन इंच. झिरो आपण पकडत नाही तर किती झाले तीन inch. Three point zero zero म्हणजे तीनच येतं, झिरो म्हणजे काही नाही. परत बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग येतो आठ आणि त्याचा चौथा दहावा भाग येतोय थ्री पॉईंट टू. चौतीसचा चौथा भागाला साडेआठ इंच आणि दहावा भागाला थ्री पॉईंट फोर म्हणजे तीन पॉईंट चार. छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच. आता भले ही कंबर असो किंवा छाती असो, तुम्हाला चौथा भाग करायचाच आहे, तर त्यासाठी हे खूप उपयोगाचं आहे. तर याचा दहावा भाग येतोय तीन पॉईंट सहा. अडतीसचा चौथा भाग आहे साडेनऊ इंच आणि त्याचा दहावा भाग आहे तीन पॉईंट आठ. परत पहा, चाळीसचा चौथा भाग दहा आणि दहावा भाग येतो चार. बेचाळीसचा चौथा भाग येतो साडेदहा इंच आणि दहावा भाग येतोय चार पॉईंट दोन. चव्वेचाळीसचा चौथा भाग येतो अकरा आणि त्याचा दहावा भाग येतो फोर पॉईंट फोर.
म्हणजे चार पॉईंट चार. परत शेहेचाळीसमध्ये साडे अकरा चौथा भाग येणार आहे आणि चार पॉईंट सहा हा दहावा भाग येणार आहे. परत अठ्ठेचाळीसमध्ये बारा येणार आहे चौथा भाग आणि चार पॉईंट एट म्हणजे चार चार पॉईंट आठ इंच हा येणार आहे दहावा भाग. पन्नासमध्ये पहा साडेबारा इंच चौथा भाग येणार आहे आणि पाच इंच दहावा भाग येणार आहे. तर तुम्ही या पद्धतीने हा जो चार्ट आहे तो लिहून घ्या. मी जो मी जे काही तुमच्याशी शेअर करेन प्रत्येक चार्ट तर ते तुम्ही नोटबुकमध्ये लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला परत उपयोगी पडतील. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.